लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून सिन्नरचे आमदार माणिकराव कोकाटे आणि दिंडोरीचे आमदार नरहरी झिरवाळ यांना मंत्रिपदाची लॉटरी लागली. प्रथमच दोघांनाही मंत्रिमंडळात स्थान मिळालंय. गावचा सरपंच, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, विधानसभा उपाध्यक्ष अशी झेप घेणारे नरहरी झिरवाळ यांनी आता मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे. नरहरी झिरवाळ यांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर दिंडोरी मतदारसंघातून जोरदार जल्लोष साजरा करण्यात आलाय.
मी नरहरी सावित्राबाई सीताराम झिरवाळ ईश्वर साक्ष शकत शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सद्सद्विवेक बुद्धीने पार पाडेन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममतभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईल.
मी
मी नरहरी सावित्रीबाई सीताराम झिरवाळ ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जोहार, जय श्रीराम.
ग्रामीण पेहराव, आदिवासी नृत्य संस्कृतीचे दर्शन, मुद्दे मांडण्याची खास शैली, खुमासदार भाषण, सर्वपक्ष नेत्यांशी असणारे संबंध यामुळे नरहरी झिरवाळ हे कायमच केंद्रस्थानी असतात. आदिवासी भागातील लोकप्रतिनिधी म्हणून काम करताना जलसंधारण, कुपोषण मुक्ती, जंगलतोडबंदी, आदिवासी बांधवांचे प्रश्न आणि महाराष्ट्रात गुजरात पाणी प्रश्नावर त्यांचा गाढा अभ्यास राहिलेला आहे. यापूर्वी स्वर्गीय विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना रामदास चारोस्कर यांना तापी खोरे महामंडळाचे उपाध्यक्षपदी नियुक्ती करत राज्यमंत्री दर्जाचे पद मिळालेले होते. नरहरी झिरवाळ यांच्या माध्यमातून आता प्रथमच दिंडोरीला कॅबिनेट मंत्रिपद भूषवण्याची संधी मिळालेली आहे.
राज्यात महाविकास आघाडीचे तत्कालीन मुख्यमंत्री udhhav thakre यांच्या सत्ताकाळात प्रभारी विधानसभा अध्यक्ष असणाऱ्या झिरवाळ यांनी आघाडीतील सत्तेत असलेल्या shivsena चे तत्कालीन नेते एकनाथ शिंदे यांचा मोठा गट पक्षातून बाहेर पडला. त्यामुळे विधानसभेत महायुतीचे सरकार सत्तेवर आले. या घटनाक्रमात विधानसभा अध्यक्ष म्हणून निर्णायक भूमिका बजावली. त्यामुळे राज्यपालांच्या आदेशानुसार राज्यातील सत्तांतर आणि बहुमताच्या चाचणीच्या वेळी नरहरी झिरवाळ अध्यक्ष होते. या काळात त्यांनी पार पाडलेल्या भूमिकेमुळेच त्यांना मंत्रिपद देण्यात आल्याचं मानलं जात आहे. दिंडोरीतून सलग चौथ्यांदा विजयी झालेले नरहरी सीताराम झिरवाळ यांचा जिल्हा परिषद सदस्य ते आमदार आणि विधानसभा उपाध्यक्ष ते कॅबिनेट मंत्री असा राजकीय प्रवास राहिलेला आहे. राष्ट्रवादी congress पक्षात फूट पडल्यानंतर अजित पवार यांच्या गटासोबत बाहेर पडणाऱ्या आमदारांमध्ये नरहरी झिरवाळ हे आघाडीवर होते. एवढंच नव्हे तर पहाटेच्या शपथविधीच्या वेळी देखील पवार समर्थक आमदार जे वेषांतर करून बाहेर पडले होते त्यात देखील नरहरी झिरवाळ यांचा समावेश होता. Bureau report, Nashik news, Dindori.